Shri Swami Samarth. सगळ्यांना कसे सगळे मस्त मजेत आहात ना? आज आहे गुरुपौर्णिमा, म्हणजे आपल्या स्वामींचा दिवस. तर गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना विनंती लाईफ चॅनलमधून खूप खूप माझ्या फॅमिली मेंबरला शुभेच्छा. तर आज मी स्पेशल काय बनवणार आहे, तर मी आज ओल्या खोबऱ्याच्या वड्या बनवणार आहे. कारण की आज स्वामींना काहीतरी गोड आपल्याला व्यवस्थित छानपैकी असं दाखवायचं आहे. तर म्हटलं काय बनवायचं, तर म्हटलं आज नारळाच्या वड्या बनवूया, म्हणजे स्वामींना सुद्धा आपल्याला गोड नैवेद्यात ठेवता येईल. तर चला वड्या बनवायला सुरुवात करूया. तर पूर्ण रेसिपी बघा, अजिबात स्किप करू नका. तर मी इथे हे दोन नारळ घेतलेले आहेत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला नारळाच्या वड्या बनवायच्या आहेत. तर चला पूर्ण रेसिपी बघूया. मी आता नारळ फोडून घेतले, बघू शकता. तर आता ह्याला किसून घेते सर्वप्रथम. संपूर्ण रेसिपी पूर्ण व्हिडिओ बघा माझा, अजिबात स्किप करू नका. विनंती लाईफ चॅनल. धन्यवाद. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण या जे खोबरे आहे ते किसून घ्यायचे आहे सर्वप्रथम. अजून एक सांगते, नारळ किसताना आपल्याला संपूर्ण नारळ नाही किसून घ्यायचंय. हे जो असं नंतर पूर्ण ब्राऊन ब्राऊन राहतं ना, हे कवन सुद्धा यात अशी किसली जाते. तर फक्त सफेद भागच आपल्याला घ्यायचा आहे. हा असं ते कुठे कुठे मध्ये मध्ये असं दिसतं ना क करटीचं, तर ते आपल्याला ब्राऊन असं घ्यायचं नाहीये. फक्त सफेद शुभ्र जे खोबरं असेल तेवढंच फक्त किसून घ्या. हे जे राहतं मध्ये थोडं बारीक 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 सारीक ते घेऊ नका, म्हणजे ते वडीमध्ये दिसताना जरा व्यवस्थित दिसत नाही ना, म्हणून. आवाज दिला ना म्हणून लक्ष सगळं इकडे गेलं पटकन. बघा आता या माझ्या तीन तीन नारळाच्या वड्या किसून झालेल्या आहेत. कारण की माझ्या मिस्टरांना सुद्धा नारळाच्या वड्या भरपूर आवडतात. आणि आज आपली अं स्वामींचा दिवस आहे, गुरुपौर्णिमा आहे. तर म्हटलं आपल्या गुरूंसाठी म्हणजे आपल्या स्वामींसाठी स्पेशल आज काय बनवायचं, तर मी म्हटलं आज नारळाच्या वड्या बनवूया स्पेशल. बरेच दिवस चाललेलं, तर म्हटलं या तुम्ही सुद्धा आणि रेसिपी माझी आजची पूर्ण बघा.
इथे मी वेलची साफ करून सोलून घेतली, बघू शकता. आता ही वेलची वाटून घेऊया मिक्सरमध्ये. ही सालं अशी साईडला वेगळी काढली मी. यात जराशी साखर घालूया आणि वेलची वाटून घेऊया, कारण की आपल्याला नारळाच्या वड्या करताना आपल्याला वेलचीची पूड सुद्धा घालायची आहे. वेलची वाटताना थोडीशी साखर पण घालावी, म्हणजे वेलची व्यवस्थित वाटली जाते. बघू शकता मी इथे थोडीशी साखर घेतली आहे, थोडी वेलची घेतली आहे. आता ही मिक्सरला लावून वाटून घेऊया. इथे बघू शकता छानपैकी अशी वेलची वाटली आहे, कारण की त्यात साखर घातली होती. इकडे मी एका बाजूला काजूचे असे बारीक तुकडे करून घेतले, बघू शकता. कारण की वरती गार्निश करायला खूपच छान दिसणारे असे बाजू बारीक बारीक तुकडे असे का बदाम काजू, सॉरी मी चुकून <laughs> काजू बोलली, बदामचे तुकडे असे करून घेतले. चला आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. इकडे मी टोप गरम करत ठेवलंय पातेलं. गॅस पासून जरा मोबाईल थोडासा लांब ठेवते. माझ्या मोबाईलचा काल एक रेसिपी करताना थोडासा प्रॉब्लेम झाला होता, तुम्हाला सांगते मी. कालची जी रेसिपी मी तुम्हाला दाखवली, शिवल्यांचं शिवल्या बटाटा दाखवला, त्याच्यानंतर माझा माईक थोडा खराब झाला होता आणि खूप मोठा गोंधळ झाला. त्याच्यामुळे मला मोबाईल दोन दिवस हातामध्ये नव्हता, मोबाईल रिपेअरिंगला गेला होता. त्याच्यामुळे काल मला कोणताच व्हिडिओ करता आला नाही. रात्री दोन दिवसांनी मोबाईल मिळाला माझा, तो आज माझ्या हातात आलेला आहे. चला आपण जास्त मी काय सांगत नाही, रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम म्हणजे आपण आधी ओलं खोबरं भाजून घेऊया आणि गॅस गॅस हा आपल्याला बारीकच ठेवायचा आहे, एकदम लो फ्लेमवर ठेवायचा आहे. थोडंसं हलकं ब्राऊन होईपर्यंत थोडंसं भाजून घेऊया आपण. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. मोबाईल हातात घेऊन तुम्हाला जरा दाखवते मी. असं हळूहळू हळूहळू भाजून घ्या खोबरं जरा.
फुललेलं असतं ते थोडं थोडं बसतं भाजल्याने. थोडंसं लालसर होईपर्यंत भाजा, जरासं जास्त नाही, आपल्याला जास्त करपवायचं नाहीये, लाईटली असं भाजून घ्यायचंय. माझा आवाज तुम्हाला येतोय का क्लिअर माहिती नाही, कारण की आज मी बिना माईकची बोलत आहे. माईक लावलेला नाहीये, काल माझा माईकच खराब झाला, बंदच पडला आणि थोडा उद्योग माझ्याच हातून झालेला आहे तो, त्याच्यामुळे. चला आता थोडं भाजून घेतलेलं आहे, तर गॅस थोडा बंद करूया दोन मिनिटांसाठी. इथे मी दोन वाट्या मोजून साखर घे पुन्हा मिक्स करून घेऊया. ते गॅस मी एकदम बारीकच ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि जितकं परतता येईल तितकं आपल्याला हे परतून घ्यायचंय. आता आपण घालून घेऊया साखर. चला साखर घालून घेऊया आणि व्यवस्थित पुन्हा आपल्याला व्यवस्थित असं ढवळून घ्यायचंय. चला मिक्स करून घेऊया. गॅस बारीकच राहू दे आपला. साखर छानपैकी वितळेपर्यंत व्यवस्थित परतून घ्या, कारण की काही काही लोक सांगतात की साखर वितळत नाही, काही लोकांची साखर वितळत नाही, मग ते खाताना अशी कचकच लागते साखर तोंडामध्ये. तर आपण गॅस बारीक करून छानपैकी मिक्स करून घेऊया. आधी चांगलं परतत राहा एकजीव होईपर्यंत, कारण की आपण थोडंसं दूध सुद्धा यात घातलेलं आहे. आणि छान छानपैकी असं परतून घेत राहा. हे बघा कलर पूर्ण चेंज होईपर्यंत परतत राहा, साखर वितळेपर्यंत छानपैकी असं परतत राहा, कारण की साखर वितळलीच पाहिजे. साखर वितळली नाही मग ती चरचरीत लागणार खाताना, दातात येत राहणार सारखी.
चला आपण आता याच्यामध्ये घालून घेऊया वेलची पूड. ही बघा मी अशी वाटून ठेवली होती मिक्सरला, ती वेलची पूड वाटून घेऊया, घालून घेऊया. वेलची पूड घातल्यामुळे खूप सुगंध सुद्धा खूप छान येतोय, बघू शकता. हे बघा, तर वेलची पूड पूर्ण मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. आपली साखर, पण वेलची पूड काही लोक घालतात, काही लोक नाही घालत. बदाम, पिस्ता, काजू काय असेल ते घाला, असं काही नाही. शेंगदाण्याचा कूट घातला तरी देखील चालेल वरती. खूप साधं आणि सोप्या माझे रेसिपी तुम्ही जेवढे पण बघता ना, साधं सिंपल आणि अगदी सोप्या पद्धतीत कोणालाही समजेल असे इझीच दाखवते मी सगळे. त्यामुळे बऱ्याच लोकांचे कमेंट सुद्धा असे येतात आणि कमेंट नाही आले तरी काही लोक मला असं स्पेशली सांगतात की नाही, तू दाखवलेली रेसिपी खरंच खूप छान होती, आम्हाला आवडली, आम्ही सुद्धा आमच्या घरी बनवली. तर तुम्ही सुद्धा बनवा आणि कश कशी वाटली माझी आजची रेसिपी नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. काही लोक कमेंट नाही करत, पण खरंच प्लीज कमेंट करा, म्हणजे मला सुद्धा माझ्या चुका असतील तर मला सुद्धा कळेल, तुमच्या पद्धती का असतील तर त्या सुद्धा तुम्ही मला सांगा. चला आपण आता गॅस बंद करून घेऊया. इथे मी एक ताट घेतलंय, आता याच्यामध्ये मी थोडंसं साजूक तूप लावून घेते, पसरवून. तूप लावून जरा पसरवून घेते व्यवस्थित असं, कारण की आपल्याला वड्या याच्यामध्ये थापायचे आहेत त्यासाठी. तूप नसेल तर तुम्ही तेल लावलात तरी देखील चालेल, असं काही नाही की तूपच लावलं पाहिजे. आता थापून घेऊया ह्याच्यामध्ये गरम गरम असतानाच, गरम असेपर्यंतच आपल्याला पसरवून घ्यायचंय संपूर्ण.
असं पूर्ण पसरवून घ्यायचंय. पलित्याने पसरवला तरी देखील चालेल. थोडं हाताने हे करून घेते मी. आणि त्याच्यावरती आपल्याला घालायचे तसे काप ड्रायफ्रुट्सचे. मी बदाम असे बारीक हे करून ठेवलेले, चुरा करून ठेवलेला. तर हे सुकायला जरा अर्धा तास तरी जाईल सुकायला. त्यानंतर आपल्याला हे कट करायचे. चला घेऊया थोडीशी विश्रांती. तर आता इथे मी पंख्याखाली थंड करत ठेवली होती. तर आता ही बऱ्यापैकी थंड झालेली आहे. हे मोठ्या ताटात थोडीशी घातली आणि थोडं छोट्या ताटामध्ये एक्स्ट्रा जी होती ती मी छोट्या ताटामध्ये घातली. आता ह्याला आपण याचे काप करून घेऊया. चला याचे काप करूया आता. हे आता असे काप करून घेऊया आपण. पण त्याआधी मोठ्या ताटातलं मी थोडं सुकत ठेवलेलं आहे, हे छोट्या ताटातलं सुकलंय, त्यामुळे मी आधी स्वामींसाठी मी आधी नैवेद्य घेते काढून. त्यामुळे सर्वात प्रथम स्वामींसाठी बनवले ते स्वामींना तर नैवेद्यात दाखवायलाच हवं, त्यामुळे पहिलं स्वामींसाठी. हे अजून सुकायचं बाकी आहे, परत मी हे सुकत ठेवणार आहे, पण आधी एक काप मी आधी स्वामींसाठी काढते.
हं.
आता हे सुकलेलं आहे, याचे असे काप करायचे आहेत, तर मी तुम्हाला दाखवते. मी काप करून अशा प्रकारे आपली नारळाची वडी छानपैकी तयार झालेली आहे, बघू शकता. ही बघा, अशी छानपैकी आपली नारळाची वडी छानपैकी अशी तयार झालेली आहे. तर अशाच प्रकारे सर्व काप आता मी थोडे थोडे असे स्लाइड कापून घेणार आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि माझी नारळाची वडी बनवलेली कशी वाटली ती सुद्धा सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. विनंती लाईफ चॅनल. खूप खूप धन्यवाद मनापासून.